ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, रात्री बाराला श्री कृष्ण जन्म झाला आणि आज गोपाळ काला. तर मंडळी, आज हे महत्वाचं काय सांगायचं तुम्हाला, खूप मंडळींना वाटतं की आपल्याला सगळ्यांनी चांगलं म्हणावं, आपल्याला मान सन्मान म्हणजे मिळावा. समजा तुम्ही कार्यालयामध्ये असाल, कुठल्या ऑफिसमध्ये असाल, कुठे नोकरी अगर व्यवसायामध्येही तुम्हाला तुमच्याकडे लोकांनी आकर्षित व्हावं. आणि बऱ्याच ठिकाणी म्हणतात, मन मनालाच वाटतं त्यांच्या की अरे आपल्याला कसं कोणी विचारत नाही, आपल्याकडे म्हणजे बघण्यात बघत नाहीत, आकर्षण लोक होत नाहीत आपल्याकडे. तर आपल्यामध्ये काय गुण असले पाहिजेत म्हणजे आपल्याकडे लोक आकर्षित होतील, अगर आपलं म्हणणं ऐकतील, तर आपण त्याबद्दल बोलणार आहोत. तर आज काय सांगायला होतो मी की रात्री श्रीकृष्ण जन्म झाला आणि आता गोपाल काला म्हणजे आज. तर गोपाल काला म्हणजे काय? आता तुम्ही म्हणता हे श्रीकृष्ण आणि लोक आकर्षित, ही काय भानगड आहे, तुम्हाला काय नेमकं सांगायचं असं तुम्हाला प्रश्न पडला असेल तर फक्त तुम्ही ऐकत राहा म्हणजे लक्षात येईल तुमच्या. आता गोपाळ काला म्हणजे श्रीकृष्ण, त्याला नाव आहे मनमोहन. मोहन म्हणजे जगातला सर्वात अदुगरचा जादूगर म्हणाल ना तर श्रीकृष्ण आहे. हा म्हणजे त्याच्याकडे एक जादू आहे. कसली जादू? की जगाला मोहित करणं, आकर्षित करणं ही कला आहे त्याच्याकडे, त्या देवाकडे कला आहे. मोहित करतो म्हणून त्याचं मनमोहन, मोहन ज्याचं का मन मोहित करतो अशी व्यक्ती, असा देव. हम्म जी मोहिनी विद्या, बऱ्याच जणांना वाटतं की माझ्याकडे आकर्षण व्हावं कुणातरी, मी एखाद्या व्यक्तीला आकर्षित करावं, तसे तुमच्यामध्ये गुण असले पाहिजेत जेणेकरून की ती व्यक्ती तुम्हाला आकर्षित होईल. नुसते मंत्र करून चालत नाही, त्याच्यामध्ये तुमच्यामध्ये गुण असले पाहिजेत. गुण म्हणजे थोडक्यात काय, जास्त नाही मी सांगत पण थोडक्यात सांगतो. सर्वप्रथम तुम्ही स्वतःवर चांगल्या प्रकारे विश्वास ठेवला पाहिजे आणि शक्य तेवढं शक्य तेवढं खरं काम करावं, खोट्या भानगडीत पडू नये.
चांगले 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 कामं करावीत, जेणेकरून सामाजिक कामं असतील, समाजाच्या हिताचे असतील. आणि मनामध्ये सतत दुसऱ्याविषयी दुसऱ्याविषयी चांगली भावना असणं गरजेचं आहे. तुम्ही एखादा मनामध्ये दुष्ट हेतू ठेवून जर तुम्ही कार्य करत असाल तर तितक्यापुरतं लोक आकर्षित होतील, पण टिकणार नाही तुमची. त्याच्यामुळे तुम्ही अगोदर तुमचं मन हे निर्मळ असलं पाहिजे आणि दुसऱ्याविषयी चांगली भावना असली पाहिजे. ही एक आपल्यामध्ये गुण आहे, ही आकर्षण करण्यासाठी पाहिजे ती. आणि तसे गुण समजा हा जो कृष्णदेव म्हणतो आपण, मनमोहन म्हणतो, त्याच्याकडे खूप चांगले, जो राजा जरी असला तरी जो असा कमी समजत नव्हता कुणाला. हं? आज गोपाळकाला म्हणतोय ना मी, तर गोपाळकाला म्हणजे काय, जी त्याचे सवंगडी होते, जी काय गोर गरीब गवळ्यांची मुलं होती, कितीही खाल्ल्यास गरीब असतील, जाती भेद वगैरे हा प्रकार त्याच्याकडे नव्हता. हं? सर्व जाती धर्माचे तो एकत्र मुलं गोळा करून त्यांच्याकडील जे काय असेल भाजी भाकरी साधं कुणाचं जे काही आहे ते सर्व एकत्र करणे, सर्व एकत्र करणे आणि अंगत पंगत मांडून त्यांच्या जो आहे आपली काही त्याच्यामध्ये रो रोटी भाकरी टाकणे, सगळ्यांच्या मिळून एकत्र करून जो काला केला जायचा समजा, आणि तो सगळ्यांनी भक्षण करायचा, त्याचं भोजन करायचं, त्याला आपण गोपाळकाला म्हणतो. म्हणजे याच्या जातीचा भेदाचा कुठलाही आपण आपल्याकडे आकर्षणचा चाललंय ना घोटाळे आकर्षणाकडे, तर ही तुमची भावना असली, सर्वांना समान धरलं पाहिजे. आपण जाती भेद वगैरे अशा गोष्टी, तो आज त्याचा कनिष्ठ निष्ठ अशा मनातही आणायचं नाही. श्रीमंत गरीब ही गोष्ट येता कामा नये आपल्या मनामध्ये. हं? तुमचं व्यक्तिमत्व ही चांगलं असलं पाहिजे. मित्र म्हणतो ना, तुमचं मन निर्मळ पाहिजे सर्वांविषयी. हं? हे जे आहेत आपल्याकडे कुणीही असो, आपले आपल्या संबंधित कुणीही आलो आलं तर त्याला आदर न बोलणं, त्याला चांगलं बोलणं, त्याच्याविषयी चांगली भावना व्यक्त करणं, हं? हे गुण असले पाहिजे तुमच्याकडे. ऑटोमॅटिक लोक आकर्षित होतात तुमच्याकडे. हं? उगाच आपले मन खराब. काही काही लोक असे असतात ना की सतत तक्रार करतात, सतत प्रत्येक समोरच्या व्यक्तीमध्ये चुका काढतात. चुका म्हणजे त्याने माझ्याकडेच बघितलं अथवा तो असाच बोलतो, ते तसं त्याचं बघ त्याचं लक्षणच ठीक नाही, असं बरेच म्हणजे सतत म्हणजे दोष काढण्यामध्येच आपलं मेमरी खर्च करता, आपली म्हणजे मेमरी नाही समजा मेंदूचं ते आपण खर्च करतो त्याच्यावर.
हं? त्याच्यामुळं होतं काय, जी आपल्या आतून जी ऊर्जा निघते ना, जी शक्ती निघते, ती त्या समोरच्या माणसावर परिणाम करते, म्हणून ती व्यक्ती आपल्याला आकर्षित होत नाही. हं? होत नाही ती. मग तसंच प्रत्येकच व्यक्ती आहे ते आपल्या मनामध्ये सगळं सतत गढूळच, खराबच, मग आपल्याला जग कसं वश होईल? त्यासाठी आपल्या मनामध्ये हेतू, दुष्ट हेतू नसावा, कुणाचं नुकसान करायचं हा हेतू नसावा तुमच्या मनामध्ये. हं? आणि बऱ्याच म्हणजे चुका काढण्यात चुका काढण्यात ते आपण सारखा विचार तोच करतो, त्याच्यामुळे होतं काय, आपली प्रगती पण होत नाही. हं? आपल्याला कुठं मान सन्मान मिळत नाही, नोकरीच्या ठिकाणी सुद्धा आपल्याला वेगळ्या ह्यानं बघितलं जातं, अलगच आहे म्हणून चार चौघात मिसळायची आपल्याकडे तयारी नाही. हं? मिसळलं तरी वेगळंच, आपलं वेगळाच हेतू चालवायचा. हं? आता हे का, प्रत्येक माणसामध्ये काही ना काही दोष असतो. हं? माझ्या दोष आहे, तुमच्या दोष, सगळ्यामध्ये वेगवेगळा दोष असतो, पण आपण कधीही त्याच्या दोष काढायचा नाही जास्त. आपण कसं चाळणीसारखं राहायचं, हं? चाळून घ्यायचं, चांगलं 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 घ्यायचं आणि खराब तेवढं टाकून द्यायचं. एखादी व्यक्ती आहे, हं? ती पूर्ण खराब नसते, पूर्ण खराब नसते ती कधीच. मग आपण काय करायचं, त्या व्यक्तीमधील चांगले गुण घ्यायचे, फक्त फक्त चांगले गुण घ्यायचे, बाकीचे गुण तिचे दोष आहे ते घ्यायचेच नाही, टाकून द्यायचे. फक्त चांगलं घ्यायचा प्रयत्न करा. प्रत्येक एखादा माणूस अगर व्यक्ती वेडी असली, अगर काही असेल तर तिच्यामध्ये एक चांगला गुण असतो, फक्त ते शोधा आणि तेवढाच घ्या, बाकीचं त्याच्यावर दुर्लक्ष करा. म्हणजे तुम्हाला बी त्रास होणार नाही आणि त्या व्यक्तीविषयी आपल्या मनात वाईट भावना बी होणार नाही. मग ती व्यक्ती सुद्धा आपल्याकडे आकर्षित होते. हं? आपण सतत दोष काढत बसलो, दोष काढत बसलो, चुका काढत बसलो, ते नावं ठेवत बसलो तर हे आकर्षण प्रमाण होत नाही. तसं श्रीकृष्णाचं नव्हतं. हं? कसं त्यांचं सर्वांना, हं? सुदामदेव हं? गरीब ब्राह्मण ना, तरी मित्र हा राजा जरी असला तरी मित्र म्हणून जवळीक, म्हणजे तुम्ही आता मी श्रीमंत झालो आणि आपला बालपणचा जर एखादा मित्र भेटला तर त्याला नुसतं काय चाललं म्हणजे ओ लय स्टाईलमध्ये गाडीत बसायचं, शायनिंगमध्ये असं तचकडे थुकायचं, पुढे खाल्लेलं, हा हा अरे कुठं फिरतो, काय करतो, काय नाही राव असं, हा वा अरे काही करायचं असं तसं काहीतरी, म्हणजे गाडी गाडीतून असं मुंडकं काढून बघायचं, हम्म म्हणजे श्रीमंती दाखवायची, मी आताच घेतली, परवाच घेतली, आपलं दोन बंगले तिकडे, अमुक अमुक आहे तिकडं, इकडं असं आहे, तिकडं तसं आहे, पोरगा अमुक करतंय, पोरगा तमुक करतंय, हे करतंय, आज सगळं पाहता मी अजून नवीन प्लॉट घेतलोय, अमुक ही करायलोय, तमुक ते करायलोय, हेच म्हणजे त्याला हिनवायला, तुमची श्रीमंती सांगायला त्याला, हम्म मग त्या माणसाच्या मनामध्ये काय वाटेल? नका त्याला चिडू तुम्ही. ही जी भावना आहे ना त्याला दुखवण्याची, तुम्ही मग चांगलं सांगायचा प्रयत्न करा पण त्याच्या आतमध्ये दुखायला ते, हं त्यांना विचारलं का? तो विचारलं तर आहे चाललंय आपलं देवाच्या दयेनं, तुमच्या आशीर्वादानं सर्व काही, हे नाही येणार तुझ्या डोक्यात. हं पगार एवढा आहे, अमुक आहे, तमुक आहे, काय चाललंय, ही जी भावना आहे ना तुच्छ लेखण्याची, समोरच्या व्यक्तीला तुच्छ लेखण्याची, ही भावना आपल्याला बंद करावं लागेल. म्हणजे श्रीमंताच्या बाबतीत जर लागेल, कुणी गरीब, सगळ्यांनी म्हणजे कसं जरी असलं आपल्याकडे तरी चांगलं समजायचं, जगाला चांगलं, हं? सगळ्यांना कसं समान समजायचं, त्याच्या फक्त चांगल्या चांगल्या गोष्टी घ्यायच्या आपण, हं? म्हणजे तुमच्याकडे ते ऑटोमॅटिक आकर्षित होतील. त्या व्यक्तीला तुम्ही जर म्हणाल काय त्याची चौकशी केली, काय करतो रे, असं जर चांगल्यानं गोड बोलून जर चौकशी केली, त्याला सुद्धा वाटेल आदर, अरे एवढा मोठा माणूस झालाय हा, हा पण आपल्याला किती आदरानं बोलला, तो आकर्षित होईल तुमच्याकडे. हा तुम्ही श्रीमंत, तुम्ही जर बोलण्यातून तसं काहीतरी दाखवत गेलात ना तर ती वर उपचार हो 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 करीन, पण आयला म्हणेन काय म्हणलं लयच हुशारीनं करायला लागलंय, चार म्हणजे झालं म्हणून दुसऱ्या माणसाची किंमतच नाही ठेवत, हे झाले का नाही भावना तयार? हा अशा गोष्टी होतात. तोंडावर जरी गोड गोड बोलला तरी पाठीमागं तुम्हाला हे असा कार्यक्रम त्याच्या अंतमध्ये हे असलं चाललेलं असतं. हं? कशाला पाहिजे मंत्र तंत्र? तुम्ही फक्त तुमचं व्यक्तिमत्व चांगलं बनवा. हं? मनमोहन, आपण कृष्णाविषयी बोलतोय ना, मनमोहन, मनाला मोहित करणारा श्रीकृष्ण. हं? त्याची असं त्याची काय होती, बासुरी होती, बासुरी, तो बासुरी धुन वाजवायचा. अहो माणसंच काय, ही प्राणी, मुख्य प्राणी सुद्धा आकर्षित होत होते. पशु पक्षी सर्व जवळ यायचे त्याच्या नुसता धुन, बासरीच्या धुन वाजवली, धुन धुन वाजवले की ही मोहित करत होता तो. हम्म ज्या अर्थी झाडं डोलतात, पशुपक्षी जवळ येतात, असा हा मनमोहन, मोहित करणारा. आपण तेवढे मोठे काही देव होणार नाहीत, नाहीत बी आपण, आपण माणसं आहोत. पण आपल्यामध्ये काही बदल केले तर आपल्याकडे सुद्धा मोहित होतात. आता मी सांगतो, आता मी बरेच व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, काही काही लोक चिमण्यांना धान्य टाकतात, काही पशुपक्ष्यांना, तर कुत्र्यांना काही ही करतात, तर लोक त्या व्यक्ती दिसल्या की कुत्रे जवळ येतात. तुम्ही पाहिले सुद्धा असेल व्हिडिओ कुठं, चिमण्या जवळ येतात, पक्षी जवळ येतात अशा व्यक्तीपाशी, त्यांना ती कळतं, कारण त्याच्या अंतर्मनातून त्या प्राण्याविषयी पक्षाविषयी जी प्रेम आहे, प्रेम, ते प्रेम त्यांना जाणवतं, म्हणून ते सुद्धा आकर्षित होतात. अहो तुमचं प्रेम माणसाविषयी सुद्धा व्यवस्थित नाही तर तुम्हाला माणसं कशी जवळ येतील? तुम्ही मनातून प्रेम करा, निर्मळ मनानं प्रेम करा, जगावर प्रेम करा तुम्ही, बघा सगळे तुम्हाला आकर्षित होतील. सर्व आकर्षित होतात तुम्हाला. फक्त तुमचं मन निर्मळ ठेवा आणि सगळ्याकडे प्रेमानं बघा जरा. हम्म सगळ्याविषयी जी लोक आहेत, जी आपले संबंधित असतात, कुणी असतात, त्यांना त्यांच्याविषयी भावना चांगली ठेवा. उगाच तक्रारी करू नका. तक्रारीमुळे तुम्ही बी सुखी होत नाही आणि दुसऱ्याला सुख देत नाही तुम्ही. फ्रेश राहा, फ्रेश मन फ्रेश ठेवा, बघा आकर्षित होय. माझ्याकडे, मी असं का सांगायलोय तुम्हाला की माझ्याकडे खूप असे लोकांचे फोन मेसेज आहेत की आम्हाला आकर्षण मंत्र द्या, काहीतरी अशी काही एक जादूटोना करा की अमुक अमुक व्यक्ती आणि ती मला आकर्षित करायची आहे, माझा नवरा मला मुठीत घ्यायचा आहे. <laughs> खूप त्यांना वाटतं की माझ्या नवऱ्यानं नवऱ्यानं माझं ऐकावं, मी म्हणून तसं चालावं. शंभर टक्के ऐकेल तुमचा नवरा. हम्म कोण म्हणत ऐकत नाही, ऐकल, पण तुम्ही तसे वागला पाहिजे ना. हम्म तुम्ही सतत त्याचे दोष जर काढत गेलात, हम्म एवढ्या उशिरा काय काय असतं भाई, इतक्या वेळ का बसलात, तुमच्या तोंडाचाच वास येतो, काही घेतलं होतं काय की पुढेच खाता की सगळ्या चुकाच काढीत बसता त्याच्या. हम्म चुका काढा पण गोडीनं काढा, लाडानं काढा, लाडात येऊन काढा.
तुम्ही कशाला खाता हो पुडी, असं म्हणजे चांगलं बोला ना तुम्ही त्याला. अहो प्राणी जवळ येतात, माणूस सुद्धा जवळ येईल तुमच्या. हं? हं? बघा बरं, चांगलं वाटत नाही होते असं काही काही चांगलं तुम्हाला जेवढं त्याला गोड बोलता येईल ना तेवढं बोलण्याचा प्रयत्न करा. बघा तुमचा नवरा तुमचाच राहील. हं? अहो त्याला प्रेम द्या, त्याला प्रेम. घरातलं वातावरण चांगलं ठेवा, हसतमुख राहा. हं? म्हणजे त्याला मोहित करा. तुम्हाला जादू अगर आमच्यासारख्या महाराजाकडून मंत्र घेण्याची आवश्यकता नाही, तुमच्या ताब्यात राहायची गरज. तुम्ही तुमच्याच हातात आहे ही गोष्ट त्याला आकर्षित करण्याची. हं? चांगलं बोला. घरामध्ये आदळ आपट, भांडे आदळ, काहीतरी इकडं फेकून तिकडे फेकून तन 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 स्वयंपाक करता, बदा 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 भाकरी बनवायच्या, असं बदा बदा, हा आणि मी असंच करता सगळ्या माणसाला असं काही शोधत नाही, असं चाललं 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 कशाला ते आता मोहित होईल, जवळ कशाला येईल ते, <laughs> आहे ते मी पळून जाईन ना. तसं नाही, ही अशा कला असतात होते. ही कला तुम्ही अवगत करा. मंत्र तंत्राचाही नंतरचा विषय झाला. बऱ्याचशा गोष्टीत आपल्याला वाटतं की आपल्याला त्यानं आपल्या म्हणण्यानं ऐकावं, आपलं ह्या गोष्टी कराव्यात. हं? मग तुम्ही तसं राहा ना, तुम्ही विश्वास संपादन करा त्याचा. हं? शंभर टक्के नाही ऐकलं तुमचं तरी पन्नास टक्के तरी ऐकेल हो. हं? बदल करून घ्या तुम्ही, बघा तुम्ही. हं? आणि नवऱ्याला बी सांगतो, हं? नवऱ्याला बी तेच सांगतो की जरा थोडंसं जेणेकरून तिला काही आवडत नाहीत त्या गोष्टी शक्यतो टाळाव्यात. आपल्याला माहीत असतं ती का आकर्षित होणार नाही, होणारच ना. हं? तसंच आहे आपले जगात वावरताना आपलं व्यक्तिमत्व, सगळ्याशी चांगली भावना ठेवणं. तुम्ही ऑफिसमध्ये काम करता तिथं सुद्धा सगळ्याला व्यवस्थित बोलण्याचंही, काय चाललं काय नाही, बरं आहे का, असं तसं व्यवस्थित बोलणं, एका एकामेकाची काळजी घेणं, विचारणं, बरं आहे का तब्येत ठीक आहे, असं तसं काय वाटलं तर अरे काही बरं बरं नाही का असं बोलावं. हं? आपलं आपलं यायचं टाईटमध्ये की बाहेर आपलं की कम्प्युटर चाललंय काम, जर कम्प्युटरचं काम करत असं असं बघणार की ती पाहिलं असं चिडचिड चिडचिड, जरा व्यवस्थित काय तुम्हाला बी बोलतील ती, तुमचं बी काम करतील. हं?
असं म्हणजे मनात चांगली भावना ठेवा, ऑटोमॅटिक लोक तुम्हाला आकर्षित होतील. हं? तसं श्रीकृष्णाचं होतं सगळ्याविषयी, ही जी मानव जात आहे, प्राणी पशु सगळ्याविषयी प्रेम होतं. प्रेमाचं प्रतीक आहे श्रीकृष्ण. हं? श्रीकृष्ण म्हणजे प्रेमाचं प्रतीक आहे तो. ज्यांना प्रेम करायचंय, प्रेम कसं करावं त्यासाठी श्रीकृष्णाकडून शिका, त्यांना कसं मोहित करावं जगाला. तो जादूगर आहे, मोहिनी विद्येचा <laughs> संस्थापक म्हणायला संस्थापक म्हणायला काही अडचण नाही. हा, त्याच्यासाठी मी तुम्हाला ही माहिती देतो, कारण माझ्याकडे खूप असे मेसेज वगैरे येतात ना आकर्षित करण्याचे वगैरे, त्याच्यासाठी सांगतो. मंत्रतंत्राच्या जास्त भानगडीत अगर कुणाकडं जादूवाल्याकडे अगर जाणत्या नेणत्याकडे जाऊन अमुक अमुक व्यक्तीला मला आकर्षित करायचं हो, काहीतरी करा, पैसे खर्चा तिथं, असं करा. हं? तुम्हाला एखाद्या व्यक्तीला आकर्षित करायचंय, त्यासाठी पैसे खर्च, त्याची गरज नाही. तुम्ही तुम्ही त्या व्यक्तीला एक चांगले वाटायसारखं वागा, हं? बरोबर ते व्यक्ती तुम्हाला आकर्षित होईल. हं? आणि भावना चांगली ठेवा हो. एखादी दुष्ट भावना ठेवून नाही समोरचा व्यक्ती होत, कारण आत दाखवायचं एक आणि करायचं एक, मग ह्याच्यात घोटाळा होऊन जातो. हं? तुम्ही जसे आतमध्ये आहात तसे बाहेर दिसतं. तुम्हाला जरी वाटत असलं वरून हसून खेळून दाखवायला असला तरी आतून आतलं मन दिसतं. लोक खूप चतुर आहेत, ओळखतात लगेच. हं? आपल्या शरीराच्या हावभावातून, नजरेतून हे जाणवतं समोरच्याला. त्याच्यामुळं अगोदर आपण आतून सुधारायला चालू करा. आपलं आतलं व्यक्तिमत्व जे आहे, हं? भावना ही चांगली ठेवा, ऑटोमॅटिक समोरची व्यक्ती आकर्षित होईल तुम्हाला. हं? आता खूप मला वाटतं खूप वेळ व्हायला लागलाय, तर मी म्हणतो आपण ही कार्यक्रम इथेच थांबवावा, कारण फक्त मला सांगायचं ते कळलं ना तुम्हाला, मी काय बोललो ते कळलंच ना तुम्हाला. तर मग म्हणतो आता कळलं म्हणून सोडतो आणि हा कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.